जोरदार टाळ्या. संविधान महोत्सव 2025.
सन्माननीय प्रकाश म्हात्रे, माजी नगरसेवक, पनवेल महानगरपालिका. त्याचप्रमाणे सन्माननीय नंदकुमार पवार, Small Scale Fisherman Trade Union. त्याचप्रमाणे रायगडमधील RPIचा बुलंद आवाज असे सन्माननीय प्रभाकर कांबळे सर, RPI Panvel शहर अध्यक्ष, यांना देखील या ठिकाणी सन्मानित करत आहोत. ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे सर या ठिकाणी त्यांना सन्मानित करत आहेत. काम त्यांच्या संस्थेकडून चालत असतं, या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या समाजाला दिशा देण्याचं काम, विशेष करून महिलांना एका सकारात्मक अशा मार्गावर आणण्याचं काम या दिशा सामाजिक संस्थेमार्फत होत आहे. या संस्थेच्या विद्या मोहिते आणि नीलम आंधळे मॅडम आणि खरोखरच एक चांगलं काम त्या करत आहेत. या दिशा सामाजिक संस्थेतर्फे समाजाला दिशा देण्याचे काम. यानंतर साहेबराव सोनू डोडरे, सेंट्रल रेल्वेचे आहेत आणि यांच्याबद्दल एक विशेष गोष्ट मला सांगायची आहे की आपण जेव्हा आपण सर्वच जण नोकरीला आहोत आणि आपल्याला रजाही घ्यावीच लागते, बऱ्याचदा रजेसाठी आपल्याला कारणही सांगायला लागतात, परंतु हे असे गृहस्थ आहेत की यांनी आजपर्यंत एकही रजा घेतलेली नाहीये. खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. आणि कोणतीही रजा न घेता निष्ठेने आणि प्रामाणिकपणे आपलं काम करणारे साहेबराव सोनू डोडरे साहेब, खूप खूप धन्यवाद. यानंतर UG Borade sir, Maharashtra राज्य बुद्धिस्ट सोसायटीचे, या ठिकाणी उपस्थित आहेत.
आपल्या बुद्धिस्ट सोसायटीच्या वतीनं बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारे, तुझाच गौतमा पडे प्रकाश जगभरी असं म्हणत या बुद्ध धम्माचा प्रचार करणारे UG Borade sir, Maharashtra राज्य बुद्धिस्ट सोसायटी. त्यानंतर राज सदावर्ते सर, ओवळेगाव ग्रामपंचायत सदस्य. सर्वच मंडळी आपापल्या कामामध्ये खरंच कर्तबगार अशी आहेत आणि आपल्या कर्तृत्वानं त्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये नाव मिळवलेलं आहे. असेच शुद्धोधन कांबळे सर, भीम आर्मी नवी मुंबईचे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचाही संबोधन संविधान महोत्सव 2025च्या आयोजकांतर्फे अर्थातच ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे सर आणि संजय बाविस्कर सर यांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे. भीम आर्मीचेच नासिर गुलशेर खान हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. भीम आर्मी पनवेलचे नासिर गुलशेर खान एक भारदस्त असं व्यक्तिमत्व आणि भीम आर्मीसाठी काम करणारे, आंबेडकरी विचारांचा प्रचार आणि प्रसार करणारे असे नासिर गुलशेर खान. सिद्धार्थ कांबळे.